Lok Sabha निवडणूक 2024साठी मुंबईत पाचव्या टप्प्यातलं मतदान झालंय. मराठी टक्का, गुजराती आणि उत्तर भारतीयांच्या मतांच्या भरवशावर महायुती आणि महाआघाडी जोरदार चुरस दिसली. पण आता Shinde गटातील खतखत पण बाहेर आली असल्याची चर्चा सुरू झाली आहे. uddhav thackeray गटाला सोडून आलेले खासदार गजानन कीर्तिकर यांची Shinde गटातून लागलीच हकालपट्टी करण्याची मागणी आली असल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून कीर्तिकरांना नारळ देण्याची मागणी करण्यात आली आहे. आता निवडणुकीनंतर घडत असलेल्या या घटनेमुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. नेमकं काय प्रकरण, अशी स्थिती निर्माण होण्यामागे काय असणारे कारण, चला तर मग बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती. शिवसेना उपनेते शिशिर शिंदे खासदार कीर्तिकरांविरोधात आक्रमक झाल्याचं दिसतंय. त्यांनी एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून गजानन कीर्तिकर यांची पक्षविरोधी वक्तव्य केल्याप्रकरणात त्यांची शिवसेनेतून त्वरित हकालपट्टी करण्याची आणि त्यांना निरोपाचा नारळ देण्याची मागणी केली असल्याचं दिसतंय. गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना ठाकरे गटाने उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. अमोल कीर्तिकर हे गजानन कीर्तिकर यांच्याच कार्यालयातून कारभार करत होते. खासदार निधी अमोल कीर्तिकर यांनी स्वतःच्या प्रचारासाठी विकास कामांसाठी वापरला, त्यामुळे त्याचा शिवसेना पक्षाला शून्य लाभ झाला, मात्र फायदा ठाकरे गटाला झाला. मतदानाच्या दिवशी गजानन कीर्तिकर यांच्या पत्नीने मुख्यमंत्र्याचा एकेरी उल्लेख करत ठाकरे गटाची बाजू घेतली, त्यामुळे Shinde सेनेत नाराजीचा सूर पाहायला मिळाला असल्याचीही चर्चा आहे. पत्नी विदिशा कीर्तिकर यांनी पतीच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली होती. त्या म्हणाल्या होत्या की आम्हाला त्यांचा निर्णय पटलेला नाही, आम्ही कुटुंब म्हणून त्यांना असा निर्णय घेऊ नका म्हणून सांगितलं होतं, मात्र त्यांनी आमचं ऐकलं नाही. त्यानंतर गजानन कीर्तिकर म्हणाले की मी अमोलच्या विरोधात नाही, माझ्या कुटुंबाचं म्हणणं होतं की मी पक्ष सोडायला नको होता. अमोलचं आणि माझ्या पत्नीसह इतरांचंही हेच मत होतं. माझ्या दोन्ही मुली आणि सुनेलाही वाटत होतं की पक्ष सोडू नये, तरीही एका विशिष्ट कारणासाठी एकनाथ शिंदे यांना समर्थन दिलं पाहिजे ही भावना माझ्या मनात होती. तसा दृढनिश्चय करूनच मी Shinde गटात दाखल झालो. माझ्यावर ईडीचा किंवा इतर कुठल्या तपास यंत्रणेचा आरोप नव्हता, तसेच खोक्यांचाही प्रश्न नव्हता. केवळ या शिवसेनेची ठाकरे वाटचाल ज्या पद्धतीने चालू होती ती भविष्यात शिवसेनेलाच त्रासदायक ठरणार होती, हा विचार करून मी एकनाथ शिंदे यांच्या मागे उभा राहिलो आणि त्यांच्या नेतृत्वात काम करू लागलो. आता हा सगळा बदल लोकसभेनंतर का दिसतोय अशी शंकाही अनेक ठिकाणी व्यक्त केली जाते. अमोल कीर्तिकर निष्ठावंत आहेत, अनेक आमिष दाखवूनही तो शिंदेकडे गेला नाही असं वक्तव्य गजानन कीर्तिकर यांनी केलंय. आता साहजिकच अशामुळे Shinde गटातल्या अनेक नेत्यांना हे पटणार नाहीये. सोबतच गजानन कीर्तिकर यांना त्याच संधीचा फायदा घेऊन बाजूला केलं तर एक स्पर्धक कमी होईल अशीही शक्यता असू शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
वडील गजानन कीर्तिकर हे Shinde गटात असून त्यांचे प्रचारक आहेत, तर मुलगा अमोल कीर्तिकर ठाकरेंचा उमेदवार असल्याने यामुळे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील लढत चर्चेत होती. दरम्यान अमोल कीर्तिकर निष्ठावंत असून तो ठाकरेसोबत त्याला शिंदेंनी विधान परिषदेसह अनेक आमिष दिलेत, पण तो कणखर होता असं म्हणत शिंदेंच्या नेत्यांना ठाकरेंच्या उमेदवारांचं कौतुक केले. विशेष म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदाच 5 टप्प्यात मतदान झाले, यावर विरोधकांनी आक्षेप घेतला. नेमका हाच मुद्दा गजानन कीर्तिकर यांनी उपस्थित करून संथ गतीने झालेल्या मतदानावर टीका केली. आता इथे हाही मुद्दा अनेक वेगळे प्रश्न निर्माण करणार आहे, पण आता येणाऱ्या काळात याच गोष्टी महायुतीला कठीण जाऊ शकतात असं बोललं जातं. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.